नमस्कार मित्रांनो, कधी कधी काही मालिकांच्या कथेमध्ये पाणी टाकून ती मालिका वाढवली जाते, तर कधी कधी उगीच मालिकेची नायिका अबला नारी म्हणजेच तिच्यावर वाईटरित्या अत्याचार दाखवले जातात. मात्र अशा वेळेस प्रेक्षकही आपल्या आवडत्या वाहिनीला आणि मालिकेच्या निर्मात्यांना जाब विचारतानाही दिसतात. असेच एका मराठी मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. ही मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली. या मालिकेतील मुख्य नायिका सावली ही अतिशय हळवी आणि शांत दाखवली आहे. तिच्या आवाजाचा दुसरेच वापर करताना दाखवण्यात आला आहे. तर या मालिकेच्या नायकाची आई म्हणजेच तिलोत्तमा ही अतिशय दाखवण्यात आली आहे आणि नुकताच दाखवण्यात आलेल्या मालिकेमध्ये नुकतंच दाखवण्यात आलेल्या मालिकेच्या एका भागात नायकाला सावलीशी बोलताना बघून तिलोत्तमा तिच्या कानाखाली वाजवते. त्यावर सावली काहीही बोलत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पहिल्यांदा घडत नाही. यापूर्वी सावलीला अनेकांनी कानाखाली मारताना दाखवण्यात आला आहे. यावरती सावली गुपचूप ऐकून घेताना दिसली आहे. त्यामुळे मालिकेतील हा सर्व प्रकार पाहून प्रेक्षक या मालिकेवर संताप व्यक्त करत असून मालिकेवर आता टीका करत आहेत. प्रेक्षकांनी टीका करत म्हटलं आहे, अरे लीड रोल आहे तिचा, जरा तिचा आदर करा. येतो तो तिला वाजून जातो. काय नायिका दाखवली आहे, कोणीही हिला मारून जातं. आताच्या मुली अशा मार खाऊन घेतात का? काही दाखवतात. झी मराठीवर हिंसा जरा वाढतच चालली आहे. प्रत्येक मालिकेमध्ये मुख्य नायिका अशी मुळमुळीत का दाखवतात? हा काय प्रकार आहे? एखादी व्यक्ती जर पसंत नसेल तर त्या व्यक्तीला मारण्याची काय पद्धत आहे? कोणी दिला तुम्हाला हा हक्क? काही मूर्खपणा दाखवतात. ही नायिका सारखी मार खाताना का दाखवतात? एकदम फालतू मालिका, बंद करून टाका, अशा कमेंट्स करत प्रेक्षक आता सावळ्याची जणू सावली या मालिकेला ट्रोल करत आहेत. एकंदरीत या मालिकेतील सावली ही वारंवार मार खाताना दाखवण्यात आली आहे. त्यामुळे प्रेक्षक या मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.